भाऊ आहे, त्याची ही आर्थिक परिस्थिती, त्याच्याही आपण बाकीची शैक्षणिक परिस्थिती किंवा नोकरीमध्ये अनेक वेळेस त्यांना जी अडचण येते ती अडचण दूर व्हावी यासाठी जरांगे पाटील साहेब लढतात, ते लढू लागले, त्यांच्या लढण्यासाठी आमच्या शुभेच्छा आहे त्यांना. राहिला प्रश्न दुसरा, तर ओबीसी बांधवांना वाटतं का आपला हक्क कुणाकडे जाऊ नये आणि ही हक्काची लढाई दोघांची बी आहे. दोघांमधून हक्क निश्चित देण्याचं काम मला वाटतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतील.
तुमचे तुमचेच तुमचेच एक मंत्री असं म्हणतायत की मुख्यमंत्री झाले म्हणून काय झालं, त्यांना सगळं कळतं का?
पहा, मी ज्या बोलतो आणि असेल आमचे मंत्री असेल किंवा नसेल ते मला त्याच्याबद्दल फार भाष्य करायचं नाही, पण मुख्यमंत्री महोदयाला जे कळतं ते दुसऱ्याला कोणाला कळत नाही.
तुमचेच मंत्री आहेत ते.
इतका मोठा उठाव केल्यानंतर एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा या राज्यामध्ये आपला स्वतःच्या नावासहित गोरगरिबांचा विश्वास प्राप्त करतो, याचा अर्थ त्यांना सर्व कळतं आणि सर्व कळतं म्हणून तर अठरा अठरा पंधरा पंधरा तास ते काम करतात. परंतु त्यांच्या विरुद्ध जे काही बोलले ह्या लोकांनाच काही कळत नाही मला असं वाटतंय.
म्हणजे हे भुजबळ काल असं म्हणाले.
कोणी असो, मी काय बोललो एक मिनिट लक्षात घ्या, मुख्यमंत्री महोदयाच्या बद्दल कोणीही बोलत असेल का मुख्यमंत्र्याला कळत नाही तर तो प्रश्न मी कधीही आमच्यासारखा कार्यकर्ता खपवून घेणार नाही.
हा, भुजबळ भुजबळांचं काय?
तर ते विशाळगडावरती मस्जिदीची तोडफोड झाली. मुस्लिम धर्मियांचं पवित्र स्थळ होतं, तिथल्या काही लोकांना मारलं, तोडफोड झाली, अतिक्रमण काढलेलं आहे. इम्तियाज जलील एकोणीस तारखेला त्याच्या विरोधात मोर्चा काढणार आहेत कोल्हापुरात. अल्पसंख्याक मंत्री म्हणून तुमची काय भूमिका आहे?
नाही, मला असं वाटतं की सर्व धार्मिक ज्या धार्मिक स्थळ आहे ते जपून ठेवायला पाहिजे. हे जाती तीड निर्माण होणार नाही त्याची दक्षता पुढाऱ्यांनी घ्यायला पाहिजे. ते राजे असो का इम्तियाज जलील साहेब असो, या दोघांनाही माझी विनंती राहील की राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता घ्यायला पाहिजे. शेवटी अल्पसंख्याक समाजाची मस्जिद पाडण्यामध्ये जे जे लोक चुकीच्या पद्धतीने ते काही केलं असेल त्यांच्या विरुद्ध कारवाई व्हायला पाहिजे. ती मागणी काही चुकीची नाही. एखाद्या मंदिरावर बी चुकीच्या पद्धतीने मंदिर पाडलं गेलं तर त्या ठिकाणी माझी भूमिका स्पष्ट मंदिराच्या बाजूने असते, इथे मस्जिदाची बाजूने आहे. आणि एखादा छोटे मोठे जे काही आमचे अल्पसंख्याक समाजाचे छोटे छोटे मंदिर आहे तेही सुरक्षित राहायला पाहिजे. शेवटी या देशामध्ये राहणारा, राज्यामध्ये राहणारा सर्व जाती धर्माच्या माणसाचा तितकाच अधिकार आहे. या विशालगडमध्ये मुस्लिम बांधवचे जी मस्जिद आहे तर विशालगड हे त्यावेळेस त्या काळामध्येही सर्व जाती धर्माचे लोक त्या राज्यकर्त्याच्या सोबत होते, त्या राजांच्या सोबत होते. आज याच्यामध्ये काहीतरी तीड निर्माण करून छोटे मोठे ठीक आहे, ज्या ठिकाणी येण्या जाण्याला अडथळा असेल, काही साफसफाईला अडथळा असेल, काही ठिकाणच्या ज्या व्यवस्था करण्यासाठी अडचण असेल ते अडचणी दूर करायला पाहिजे, पण धार्मिक भावना दुखणार नाही याची दक्षता ते मला वाटतं राजे असेल का इम्तियाज जलील असेल दोघांनी घ्यायला पाहिजे अशी मला मी एक मंत्री म्हणून
पण तिथं तुम्ही तुमच्या खात्याअंतर्गत काही त्याचा अहवाल घेतलाय का? तिथं मस्जिद होती का?
नाही, आता माझ्याकडे माझ्याकडे मी त्याची संपूर्ण माहिती आमच्या आयुक्तांना बोललो मी आणि आमचे आयुक्त ते सर्व तपासून घेतील. शेवटी मायनॉरिटी आयुक्त जो आहे तो मायनॉरिटी आयुक्त त्याची पूर्ण तपासणी करेल, त्याची पूर्ण कागदपत्र तपासल आणि शेव हे जे अतिक्रमणामध्ये जे जे दोषी आहे त्यांच्यावर कारवाई व्हायला. शेवटी मी पहिले बोललो, मंदिर असेल, मस्जिद असेल किंवा बौद्ध विहार असेल, या सर्वांना संरक्षण देणं सरकारची जबाबदारी आहे. हे सर्वांना सुरक्षित ठेवणं ही सरकारची जबाबदारी आहे. आणि अशा गोष्टी अशा काळामध्ये करणं हे राजकारण करणाऱ्या लोकांना राजकारण करू नये. त्यामध्ये ज्या मस्जिदीमध्ये नुकसान झालेलं आहे त्याची सर्व मला असं वाटतं की चौकशी करण्यासाठी आमचा विभाग आणि आमच्या विभागाचे वक्फ बोर्डाचे अधिकारीही जातील तिथे, वक्फ बोर्डाचे सी ओही जातील आणि आयुक्तही जातील आणि सर्व कागदपत्र तपासून ही जी परिस्थिती निर्माण झाली मी तुमच्यासमोर ती सर्व ठेवली.
तर एक महंत आहेत, गेलं बंडखोरीचा त्यांना फटका बसला, ते जोपर्यंत मुख्यमंत्री होणार नाहीत तोपर्यंत जखम बरी होणार नाही असं वगैरे त्यांनी स्टेटमेंट केलेलं आहे. काय वाटतं त्याच्याबद्दल?
त्या महंताची जख महंतांची त्यांची जखम पाहिली का जाऊन? जखम पाहिली असेल तर निश्चित जखम कोणाची दुरुस्त व्हायला पाहिजे. शेवटी जखम आहे, जखमसाठी डॉक्टर असतो. जखमसाठी मला वाटतं का त्या महंतांचा, साधू संतांचा मी सन्मान करतोय, परंतु जखम झाली तर टाके द्यायला पाहिजे आणि ते टाके त्यांच्याकडे असेल तर द्या.
टाके घालायचे.
नाही खरं टाके आता जखम झाली तर टाकेच द्यावं लागतं.
अ, प्रकाश आंबेडकर
मला एकदा जखम झाली होती तर मग टाके घेतले, तुम्ही पाहिलं, तुम्हाला टी व्हीवर मी दाखवलं होतं, हे पण टाके असे टाके जखमची
साहेब, अ, काल प्रकाश आंबेडकर ते भिडे गुरुजींच्या सैनिकांनी केलंय आणि त्याच्यावर त्याची चौकशी सरकारने करावी.
नाही. हे पहा, मी पहिलेच बोललो का ज्या पद्धतीने ते झालेलं दुर्दैवी घटना आहे त्या घटनेची चौकशी निश्चित सरकार करेल आणि सरकार याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करेल.
तुमच्याबद्दलचे काही प्रश्न?
प्रकाश आंबेडकर आता पाच चार वाजता बिग अनाउन्समेंट करणार आहे.
मोठी घोषणा म्हणतायत काही,
बिग काय माहित नाही.
काहीतरी मोठी घोषणा
त्यांनी त्यांचा टीजर
आज आज चार वाजता
करणार आहे असं त्यांनी सांगितलंय,
रिलीज केला आणि त्या
हा,
प्रेस कॉन्फरन्स ठेवली,
टीजरमध्ये असं म्हटलंय की मी चार वाजता मोठी अनाउन्समेंट करेल.
बिग अनाउन्समेंट, मोठी घोषणा, मोठी
तर त्याच्याबद्दल
त्याची काही तुम्हाला कल्पना
घोषणा करणार आहे त्यांनी.
बरं जाऊ द्या.
आहे का?
काय सोबत येणार आहे काय काय?
माझा काय संबंध आहे का मला तुम्ही का सोडू लागले? हा, मी काल मी
नाही नाही
तुम्ही सरकार
काल तुम्ही गेस्ट हाऊसवर होते,
तुम्ही थांबले होते त्याच गेस्ट हाऊसवर
मी मी काल गेस्ट हाऊसवर गेलो म्हणून तुम्हाला शंका झाली असेल.
तुम्ही गेस्ट हाऊसवर होते.
हा, भेट झाली ना त्यांची.
ते पण तुमचं काही काँग्रेसमध्ये जाण्याच्या संदर्भातली काही पुढे हालचाल वाढली आहे कसं काय?
माझी कोणतीही हालचाल मी स्पष्ट शब्दामध्ये बोललो, आताही बोलू लागलो. मी काल दोन दिवस अगोदर पंढरपूरला गेलो, तिथेही हेच बोललो का मी एकनाथ शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे. एकनाथ शिंदे साहेबांचा माझ्यावर जोपर्यंत विश्वास आहे तोपर्यंत मी कोणत्याही पक्षाचा विचार करणार नाही.
कधी पण राहील तो विश्वास?
पालकमंत्री पद जे आहे पेंडिंग आहे
त्यांचा विश्वास ढासळतोय.
काय काय त्यापर्यंत आता मी त्यांच्या नावाने सांगितलं, तुम्ही
पालकमंत्री पद
या या निवडणुकीपर्यंत
त्यांना विचारून घ्या.
तुम्हाला वाटतंय का पण तसं की त्यांचा विश्वास ढासळतोय म्हणून?
सत्तार साहेब
हे पहा, ढासळलं असतं तर मी आतापर्यंत तुम्हाला ती ब्रेकिंग न्यूज दिली असती <laughs> जी तुम्हाला पाहिजे.
बरं सत्तार साहेब
त्यांचा विश्वास पूर्ण आहे, ते माझे नेते आहेत.
मग हा विषय वारंवार काय येतोय की बाबा त्यांचा विश्वास राहील तोपर्यंत मी राहील.
तर तुम्ही तुम्ही वारंवार तुम्ही वारंवार ज्या ज्या वेळेस विचाराल त्या त्या वेळेस मला हेच बोलावं लागेल.
विचारतो. हा,
मी काही जुना शिवसैनिक नाही आहे, मी तुम्हाला बोललो. मी काही मुळा शिवसेना पक्षाचा संस्थापक पासून नाही आहे. मी प्रसंगिक कराराने आलेलो शिवसेनामधला एक कार्यकर्ता आहे आणि त्याचे खरे जे काही विश्वासू असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आहे.
काँग्रेस मुळात काँग्रेसचे आहे.
त्यांच्यामुळं मी शिवसेना जॉईन केली. आणि मला काही लोक बोलतात का तुमच्या असं तुमचं तुम्हाला तुम्ही मला काही शिकू नका, I am आमचे काही हित चिंतक, त्याचं नाव नाही घेणार मी, परंतु परंतु मी त्यांना हेच सांगितलं का माझा विश्वासू नेता वरती आहे, त्या नेत्याला सिलोट करूनच ज्या वेळेस जाईल तर त्यांना सिलोट करून जाईल.
बरं, अशी काही माहिती समोर येते की तुम्ही काही काँग्रेसमधल्या बड्या नेत्यांशी भेटला आहात. Ambedkar, M I M, B R S, काही शेतकरी संघटना असे मिळून एक वेगळा पर्याय देण्याचा प्रयत्न आहे महायुती आणि महाआघाडीला
नाही, याच्या अगोदर बी अनेक प्रयत्न झाले. तिसरी आघाडी झाली, चौथी आघाडीही एकदा मला असं वाटतंय का त्याच्यामध्ये प्रकाशजी बी होते, त्यावेळी चार आघाड्या झाल्या होत्या.
झाली.
परंतु या सर्व आघाड्याचा परिणाममध्ये मला तर असं वाटतंय का लाडली बहीण ज्या पद्धतीने मध्य प्रदेशमध्ये याचा उपयोग झाला आणि तो सरसगट विजयाच्या रूपाने विधानसभा आणि लोकसभेपर्यंत आजही त्या बहिणी विसरू शकल्या नाही. मला असं वाटतंय का ह्या जी लाडली बहीण हा जो नवीन कन्सेप्ट आलेला आहे तो येणाऱ्या एक तारखेला पहिला हप्ता अकाउंटवर पडल आणि अकाउंटवर मी पहिलेच बोललो खटाखट पडला तर त्याचे परिणाम तुम्हाला ऑटोमॅटिक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये सरकार निवडून येईल आणि पुन्हा
एकनाथ शिंदे
पुन्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील, याच्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका नाही.
दुसरा
शिंदे साहेबांना आता लाडली बहीण चालणार आहे.
करेक्ट. कारण की बहिणीमध्ये जी शक्ती आहे, बहिणी या शब्दामध्ये राखीच्या एक बांधलेल्या धाग्यामध्ये किती ताकद आहे, किती शक्ती आहे याचा अंदाजा तर ते मध्य प्रदेशमधल्या बहिणीने लावला, आता महाराष्ट्राच्या बहिणी लावतील.
बरं सर, आता
पण महाराष्ट्र सरकारने त्याचा अभ्यास केलेला नाही वाटतं नीट, कारण काय की नुसतंच ऍप आलं, त्याच्यामध्ये अपलोड होत नाही, सगळ्या अडचणी आहेत आणि पोर्टल पण नाही आहे अर्ज दाखल
लोक
कशाचं मला काही वाटत नाही, काहीच नाही.
करण्याचं.
आता आम्ही सरळ केला, आमदार त्याचे अध्यक्ष राहतील आणि आमदार आलेले प्रस्तावाला मंजुरी देतील आणि अकाउंटवर पैसे तुम्हाला त्याच्या अकाउंटवर दिसतील. मी आता बँकेमध्येही बोललो का लाडली बहीण या योजनेच्या नावाने ज्या ज्या महिला जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये अकाउंट उघडायला जातील त्यांना फ्री ऑफ चार्ज एक रुपयाही न करता झिरो बजेटमध्ये त्यांना ते देण्याचा अकाउंट उघडण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहेत.
बरं अजित
फक्त त्यांना एक आट राहील का शंभर रुपये तरी त्यांच्या अकाउंटवर त्यांनी टाकावं, म्हणजे अकाउंट चेक झाला का नाही, ज्या वेळेस हप्ता त्यांच्याकडे पडल त्यावेळेस शंभर रुपये त्यांच्या अकाउंटवर त्यांनी ठेवावं.
लाडकी बायको योजना लोक मागतायत त्यांना.
लाभला.
लाडकी बायको, लाडका भाऊ,
आजी
अ, लाडकी बायको,
लाडका आजा,
आजी आजोबा पण आलीच ना.
लाडकी वहिनी, लाडकी सून अशी
लाडकी आजी,
आजी आजोबा काढली ना त्यांनी देवदर्शनासाठी.
योजना सुरू करा म्हणताय. लाडका भाऊ, लाडका जावई.
आता इतक्या लाडल्याबद्दल मला काही बोलता येणार नाही, कारण की मी कुठेतरी जवळ आहे, मी कुणाचा तरी भाऊ आहे, मी कोण कुठेतरी मलाही ते सर्व शब्द लागू होतात. तुम्ही जे बोलले सर्वांचा सन्मान करायला पाहिजे.
आपण लाडक्यात येत नाही.
आपण लाडक्यात आपण लाडक्यात यासाठी येत नाही का आमदारांचा पगार पाहिला आणि मी चार वेळेस आमदार राहिलेलो आहे, पंचवीस वर्षापासून सरकारमध्ये आहे, तर माझा पेन्शनही इतका आहे तर त्याचाही टोटल मारला तर मला त्या योजनेच्या लाभाची गरज नाही.
नाही नाही नाही, ज्यांना गरज आहे, ज्यांना
आयकर आयकर
असे सगळे.
गरज आहे, ज्यांना गरज आहे
आयकर न भरणारे.
अकाउंट मार आता अकाउंट मारू लागले ज्यांना आहे ते किती वेळेस खासदार होते, किती वेळेस आमदार होते आणि आता किती बनेल त्याचा ते बांधून घेतात ज्या जे जे पडले आता.
सरकारला काही माफ.
आता एक गंभीर प्रश्न आहे.
चल ओके बाबा, चल बाबा.
अजित पवार जे तुमच्या महाआघाडीमध्ये आहेत, तर बहुतांशी लोक म्हणतात की अजित पवारांनी महायुतीतून बाहेर पडावं आणि स्वतंत्र लढावं, तर त्याचा काही फायदा होईल महायुतीला का कसं?
हां,
कारण अजित पवारांचा मागच्या इलेक्शनमध्ये काय
याच्याबद्दल तर तुम्ही एकनाथ शिंदे साहेबालाच विचारलं पाहिजे किंवा देवेंद्रजीला. मी इतका मोठा पुढारी नाही का त्यांचा निर्णय घेणं.
महाराष्ट्राच्या राजकारणाची नस तुम्हाला माहिती आहे
नाही, थोडी थोडी आहे,
नाही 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 थोडी थोडी कसं आहे, तुम्हाला तुम्ही ज्या दिशेला जाता त्या दिशेला सत्ता असते.
थोडी. हा, याच्यामध्ये कुठे शंका नाही.
हे दोन दरवाजापैकी कुठल्या दरवाजात जायचं, ह्या दरवाजात चालले की समजायचं इकडे सत्ता आहे.
कसं त्याबद्दल काय?
नाही, आता तुम्ही माझ्यासाठी प्रश्न विचारू लागले का सत्तामध्ये सत्तार जाणार, तर मी आता एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे आणि एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री होणार आणि त्यांच्या सत्तेमध्ये मी कॅबिनेट मंत्री, फक्त खाता
चेंज होईल.
चांगलं आहे.
चेंज होईल, बाकी बा बाकी मंत्री तर पक्का.
चांगलं आहे, चांगले खाते.
ओके.
Yes, thank you.